आपल्या स्वयंपाकघरात अशा काही वस्तू आहेत ज्यांचा आपल्या जेवणात नियमित वापर केला जातो. या गोष्टी आरोग्यासाठी तर चांगल्या असतातच, परंतु त्यांचे काही ज्योतिषशास्त्रीय आणि वास्तुशास्त्रीय उपाय देखील असतात. अशीच एक वस्तू म्हणजे लवंग. लवंग आपल्या स्वयंपाकघरात मसाल्याचा पदार्थ म्हणून वापरली जाते. हिंदू धर्मात लवंगांचा उपयोग पूजा आणि इतर धार्मिक कार्यातही केला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये लवंगांचे काही सोपे उपाय सांगण्यात आलेले आहेत, ज्याद्वारे व्यक्तीला धन आणि कार्यक्षेत्राशी संबंधित त्रासांपासून मुक्तता मिळू शकते. जर आपल्या घरात सतत तणाव निर्माण होत असेल तर आपण दररोज आपल्या घरात कापूर आणि लवंग जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात फिरवावा. असे केल्याने कौटुंबिक संकटांपासून मुक्तता मिळते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढीस लागते. घरात शांतता आणि आनंद टिकून राहतो. घरात वापरल्या जाणाऱ्या मसाल्यांमध्ये लवंग खूप खास मानली जाते. याचा उपयोग फक्त जेवणाची चव वाढवण्यासाठीच नाही तर ज्योतिषीय उपायांमध्येही केला जातो. वास्तुशास्त्रानुसार लवंग आणि कापूर वापरून आपण आपल्या जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्तता मिळवू शकतो. जीवनात प्रगतीचा मार्ग खुला होण्यासाठी लवंग आणि कापूर एकत्र वापरल्यास आपल्या नशिबाचे कुलूप उघडते. जीवनात प्रगतीचा मार्ग खुला होतो. तसेच कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडण, तंटे, वादविवाद होत नाही. घरात सुखसमृद्धीसाठी 5 लवंगा, 3 कापूर आणि 3 मोठे वेलचीचे तुकडे घेऊन शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी सर्व एकत्र करून जाळावे. जेव्हा ज्योत वाढू लागते तेव्हा ती घराच्या सर्व खोल्यांमध्ये फिरवावी. पूर्णपणे जळाल्यानंतर त्यांची राख मुख्य प्रवेशद्वारावर पसरवावी. आपल्याला जर वाटत असेल तर आपण ही राख पाण्यात मिसळून ती आपल्या मुख्य दारावरही शिंपडू शकता. असे केल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि सुखसमृद्धी येते. जर आपली आर्थिक स्थिती चांगली नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या भांड्यात लवंग आणि कापूर एकत्र जाळावे. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने घरात पैशांची कमतरता भासत नाही. हा उपाय करण्यासाठी 5 कापराच्या वड्या आणि 5 लवंगा लाल रंगाच्या कपड्यात बांधून देवी लक्ष्मीच्या चरणांना स्पर्श करून घरातील धनस्थानात ठेवावे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते, ज्यामुळे घरामध्ये समृद्धी सुनिश्चित होते.
लवंग आणि कापूरचा उपाय केल्यास शत्रू आपल्याशी स्पर्धा करू शकत नाही. अशा स्थितीत जर आपल्यालाही आपल्या शत्रूंमुळे त्रास होत असेल किंवा कोणी आपल्याला विनाकारण त्रास देत असेल तर मंगळवारी बजरंग बाणचे पठण करावे. यासोबतच 5 लवंगा आणि कापूर एकत्र करून हनुमानजींची पूजा करावी. त्यानंतर त्यांचे भस्म तिलक म्हणून कपाळावर लावावे. असे केल्याने शत्रूंपासून लवकरच मुक्तता मिळते. लवंग कापुराचा उपाय कुटुंबातील घरगुती त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी प्रभावी मानला जातो. यासाठी आपल्याला आपल्या घरात दररोज कापूर टाकून लवंग जाळणे आवश्यक आहे. त्यानंतर त्याचा धूर संपूर्ण घरात फिरवावा. हा उपाय केल्याने कौटुंबिक संकटांपासून मुक्तता मिळते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढीस लागते. जीवनात यश मिळवण्यासाठी लवंग आणि कापूर सोबतच सुपारीचा उपाय अधिक प्रभावी मानला जातो. या परिस्थितीत प्रयत्न करूनही आपल्याला आपल्या करिअरमध्ये योग्य ते स्थान मिळत नसेल तर सुपारीच्या पानात लवंग, सुपारी आणि वेलची ठेवावी आणि श्री गणेशांना अर्पण करावे आणि प्रार्थना करावी. असे केल्याने आपण आपल्या कामात नक्कीच यशस्वी व्हाल. राहू केतूचा वाईट प्रभाव लवंगांच्या मदतीने कमी किंवा दूर करता येतो. जर आपल्या कुंडलीत राहू केतूचा दोष असेल तर दर शनिवारी आपण लवंगांचे दान करावे. याशिवाय शिवलिंगावर लवंगही अर्पण करू शकता. तुम्ही असे सतत 40 दिवस केले तर आपल्या जीवनातील सर्व वाईट प्रभाव नाहीसे होतात आणि घरात सुखसमृद्धी येते. जर आपण कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडत असाल तर लक्षात ठेवावे, घरातून बाहेर पडताना 2 लवंगा तोंडात ठेवाव्यात आणि कामाच्या ठिकाणी पोचल्यावर तोंडातून काही लवंगांचे तुकडे फेकून द्यावे. आपल्या कार्यात यश मिळावे यासाठी आपल्या देवाचे नामस्मरण करून प्रार्थना करावी. असे केल्याने आपल्याला आपल्या कामात नक्कीच यश मिळते. खूप कष्ट करूनही आपले कोणतेही काम पूर्ण होत नसेल किंवा केलेल्या कामात यश मिळत नसेल, प्रत्येक कामात काही ना काही अडथळे येत असतील तर मंगळवारी हनुमानांच्या मूर्तीसमोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा. या दिव्यात 2 लवंगा टाकाव्यात आणि त्यानंतर हनुमान चालीसा वाचून आरती करावी. असे 21 मंगळवार सतत केल्याने आपल्याला मेहनतीचे फळ मिळायला सुरुवात होते. घरामध्ये आर्थिक संकट असेल तर देवी लक्ष्मीला पूजेत गुलाबाच्या फुलांसह 2 लवंगा अर्पण कराव्यात. याशिवाय लाल कपड्यात 5 लवंगा बांधून तिजोरीत किंवा कपाटात ठेवाव्यात. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात पैसा येऊ लागतो. जर एखाद्या महत्त्वाच्या कामात यश मिळवायचे असेल तर एका लिंबावर 4 लवंगा टोचून ओम श्री हनुमते नमः ओम श्री हनुमते नमः या मंत्राचा 21 वेळा जप करावा. तो लिंबू आपल्याजवळ ठेवावा. हनुमानांच्या कृपेने काम यशस्वी पार पडेल. सकाळी पूजेनंतर आरती करताना दिव्यात 2 लवंगा घालून आरती करावी. आपले प्रत्येक काम सुरळीतपणे पार पडते. इच्छेविरुद्ध काम करावे लागत असल्यास कित्येकदा मनापासून इच्छा नसली तर बंधन म्हणून काम करावे लागते. जर असे असेल तर कापूर आणि एक फूल असलेली लवंग बरोबर जाळून 2-3 दिवसात खाऊन घ्यावे. याने काम मनासारखे होते. कोणत्याही कामात अडथळे येत असतील, काम पूर्ण करण्यासाठी हा उपाय नक्की करावा. गणेश चतुर्थीच्या दिवशी उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांचा फोटो घरात किंवा दुकानात लावावा. यांची आराधना करून यापुढे लवंग आणि सुपारी ठेवावी. कामासाठी बाहेर जाताना एक लवंग आणि एक सुपारी बरोबर न्यावी. नंतर लवंग चोखून सुपारी पुन्हा जागेवर ठेवून द्यावी आणि जाताना म्हणावे, जय गणेश कापा क्लेश. 7 वेळा बजरंगबाण पाठ करून हनुमानांना लाडवांचा नैवेद्य दाखवावा. पूजास्थळावर 5 लवंगा कापुरासोबत जाळाव्या. तो अंगारा कपाळावर लावून बाहेर पडावे. या उपायाने आपले शत्रू परास्त होतात. मित्रांनो, हे आहेत लवंगांचे काही उपाय. यापैकी आपल्याला जे योग्य वाटतील आणि जे करता येतील ते उपाय करून आपण आपल्या जीवनात सुख समृद्धी आणि वैभव आणू शकतो. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.